पावसाळा सुरू आहे. पावसामध्ये अस्वच्छतेच्या कारणांमुळे रोगराई वाढते आणि त्यामुळे साथीचे रोग सुद्धा पसरतात. स्वच्छता आणि आरोग्याचे प्रश्न निर्माण होण्याआधी चला सुधाकर भाऊंच्या या मोहिमेत सामील होऊया आणि रोगराईवर मात करूया. या मोहिमेअंतर्गत शहरामध्ये औषध फवारणी आणि धूर फवारणी केली जाणार आहे. आपलं आरोग्य च्या माध्यमातून सुरक्षित सोसायटी स्वच्छता मोहीम राबवली जाते. स्वच्छता आणि आरोग्याचे प्रश्न निर्माण होण्या कर्जत शहरातील तमाम नागरिकांना निर्माण होण्याआधी चला सुधाकर बाबूंच्या या मोहिमेत सामील होऊयात आणि ते सांभाळणं आमचं कर्तव्य आहे. चला तर मग सुरक्षित सोसायटी मोहिमेत सामील होऊयात. सुधाकर भाऊंच्या प्रयत्नांना साथ देऊयात. चला, साथीचे रोग सुद्धा पसरतात. स्वच्छता आणि आरोग्याचे प्रश्न निर्माण होण्याआधी आमचं कर्तव्य आहे. चला तर मग सुरक्षित सोसायटी मोहिमेत सामील होऊयात. सुधाकर बाबूंच्या प्रयत्नांना साथ देऊयात. चला, कर्जत समाज सुरक्षित करूया. कर्जत शहरातील तमाम नागरिकांना मनपूर्वक नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या हक्काचा माणूस म्हणजे सुधाकर भाऊ यांच्या प्रेरणेनं.
सोसायटी स्वच्छता मोहीम.
हा कुठे गेला? इकडे गेला का? पालकांना विचारा फोन करून, कुठल्या एरियात गेले नाही, आपण दुसऱ्या एरियात जाऊ ना. या दुकानात.
आज कर्जतमध्ये सुरक्षित सोसायटी अभियान या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे, त्याचप्रमाणे आमचे आदरणीय नेते सुधाकर भाऊ यांच्या वतीने आज या ठिकाणी राबवण्यात येत आहे. मागील काही दिवसांपूर्वी हा सुरक्षा स्वच्छता अभियान खोपोली येथे यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. त्या ठिकाणी आता सध्या पावसाळा असल्यामुळे मच्छराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणे वाढलेला आहे. त्याचा नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या वतीने त्या ठिकाणी पेस्ट कंट्रोलची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. या मोहिमेच्या माध्यमातून शहरातील रोगराईला कशा पद्धतीने आळा घालता येईल, नियंत्रण करता येईल आणि नागरिकांच्या स्वास्थ्यासाठी कशा प्रकारे चांगले प्रयत्न करता येतील, हाच यामागचा उद्देश आहे आणि हाच यामागचा हेतू आहे.
आज आपण सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या माध्यमातून कर्जत शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुरक्षित सोसायटी अभियान 2024 आपण आज चालू करत आहोत. आज आजचा उद्देश म्हणजे या कर्जत शहरामध्ये जी दुर्गंधी आहे, काही ठिकाणी गटारे जाम झालेले आहेत, काही ठिकाणी उघड्यावर कचरा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नगर परिषद जरी काम करत असली तरी अनेक सोसायट्यामध्ये जे घाण कचरा, जे मच्छरचं प्रमाण जे आहे आणि त्या दुर्गंधीमुळं आणि त्या घाण कचऱ्यामुळं हा डेंग्यूसारखं आजार प्रमाण वाढतं आहे. हा रोगराईला आपल्याला जनतेला सामोरं जावं लागतं आहे आणि हाच उद्दिष्ट समोर ठेवून आज आमचे नेते सुधाकर घारे यांनी एक एक चांगला दृष्टिकोन समोर आणून कर्जत शहराच्या लोकांसाठी की चांगला उपक्रम आज ते राबवित आहेत. आणि त्यांच्या बरोबरीला आज जे आपण पाहताय, सर्व कर्जत शहरातील जे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते असतील, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते असतील, योगचे कार्यकर्ते असतील, हे सर्व सहभाग घेत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन, प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन स्वच्छ सोसायटी कशी राहील आणि लोकांना रोगराईपासून दूर कसा ठेवता येईल असा हा प्रयत्न आज सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या माध्यमातून आपण करत आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये आज या तालुक्यामध्ये, खोपोली शहरामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे या उपक्रम राबवला. आज त्या परिसरामध्ये, आज कर्जत शहरामध्ये सुद्धा आज आपण पाहताय, प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन, प्रत्येक एरियामध्ये जाऊन आज आपण ही धूर फवारणी आणि जो कचरा आहे त्याची साफसफाई आपण करणार आहोत. आणि या कर्जत शहर स्वच्छ कसं राहील आणि कर्जत शहरामध्ये रोगराई कशी पळून जाईल याचा दृष्टिकोन पुढे ठेवून आम्ही आज काम करत आहोत.
कर्जत शहरामध्ये नव्हे तर कर्जत तालुक्यामध्ये तर पूर्ण संपूर्ण राज्यात पावसाने थैमान घातलं आहे. त्या पावसामुळे जी रोगराई पसरत आहे, तर कर्जत खालापूर तालुक्याच्या दृष्टिकोनातून सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सुधाकर भाऊ घारे यांनी जो अभियान राबवला आहे, तर त्याच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते एक स्वच्छता अभियान म्हणून एक सोसायटीमध्ये प्रत्येकी पुढे रोगराई पसरू नये त्या संदर्भात आम्ही एक विषय उचललेला आहे, मुद्दा उचललेला आहे. तर त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये आम्हाला कशी रोगराई दूर करता येईल याचा दृष्टिकोन भाग म्हणून आम्ही एक सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या माध्यमातून उपक्रम राबवत आहोत. त्याच्यामध्ये सुधाकर भाऊ घारे फक्त कर्जत शहरामध्ये नव्हे तर कर्जत तालुक्यामध्ये जनतेची काळजी कशी घ्यायची व त्यांचे आरोग्य कसे व्यवस्थित राहतील त्या दृष्टिकोनातून हे आज आम्ही उपक्रम राबवत आहोत.